तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. तर व्हिडिओ यासाठी बनवतोय, भरपूर दिवसांनी ब्लॉग येतोय. व्हिडिओ यासाठी बनवतोय की दिवाळी आहे. दिवाळीचा आज म्हणजे वसुबारस आजपासून सुरुवात होती दिवाळीला. तर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि दिवाळीचे पदार्थ जे काय म्हणजे फराळ असेल तो आपण दाखवणार आहे, एक एक फराळ आपण दाखवणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा.
घ्या अजून.
तर मित्रांनो आता आपण शंकरपाळ्याचं पीठ हे करतोय. शंकरपाळ्या पहिला पदार्थ आपला असणार दिवाळीचा शंकरपाळी आहे का नाही? आई इकडं पीठ काय ती काय काय आहे ह्याच्यात सांग बरं मला जरा.
ठीक आहे.
कशाचं मैदा आहे हा, आहे ना?
हम्म हम्म.
किती किलोचं तरी मळून होईल?
पिठी साखर किती या?
पिठी साखर किती?
2 किलो.
हे काय दोन किलो, ही 2 किलोची पिठी साखर आणलेली आहे आपण.
माहिती तांदूळ काय नाही दिलं.
ही पिठी साखर आहे आणि हे मैदा आहे, आहे का नाही? पहिलं तुम्ही करत होते ना हे शंकरपाळी?
नव्हते करत आमच्या होतच नव्हते.
अरे देवा, 1 किलो झाला असेल ना?
झालं असं.
हे 1 किलोच आहे.
ते वेगळं वेगळं आणलं ना.
आणि ते पिठी साखर कालवा.
धर कालव, ही पिठी साखर कालव. आता ही पिठी साखर आपण ह्याच्यात कालवून घेऊ. आणि इकडे चकलीसाठी तांदूळ भाजले, तो पण ब्लॉग येणार आहे.
धरा. ह्याने मोजा गलासाने ते पीठ पण आणि मग त्याप्रमाणे पिठी साखर टाका, म्हणजे गुळीला बरोबर.
एक एक पदार्थाचा, हा एक एक पदार्थाचा ब्लॉग येणार आहे.
दोन्ही त्या पिठाबरोबर ते
4 ग्लास मैदा तर 2 ग्लास पिठी साखर.
हा, तर प्रमाण लक्षात घे. 4 ग्लास मैदा आणि 2 ग्लास पिठी साखर.
बायचं मोजूनच घेते सगळं, म्हणजे हेच होत नाही.
आता हे काय करणार आहे आई तू?
शंकरपाळी करायची.
आणि शंकरपाळी करतीये पण कशासाठी काय असतं हे मोजून?
मोजती ना पीठ. अंदाज बरोबर आहे.
अंदाज, हा अंदाजासाठी पीठ. मग आपण कितीचा अंदाज घेणार आहे, काय कसं?
बघते ना हे पीठ किती भरते या.
आता हे पीठ बघू आपण किती भरतंय.
अरे डाळीचं
हे चकलीसाठी घेतलेलं आहे मित्रांनो. आपण आता शंकरपाळ्याचा ब्लॉग कव्हर करणार आहे, पण तरी मी सांगतोय ह्यात तांदूळ, डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ आहे, आहे ना आई?
कुणी तर पोहे पण घालता हा.
हा, पोहे पण घालतात. तर हे घालायचे, पोहे पण घालायचे.
घालायचं की.
चकलीचा ब्लॉग सेपरेट येईल, आता शंकरपाळ्याचा ब्लॉग येईल. तर शंकरपाळ्याचा ब्लॉग, शंकरपाळ्यासाठी आता दूध घ्यायचंय. दूध किती आहे, कितीचं टोटल किती होतील याच्यात, कितीचं पीठ आहे?
ए किती 1 किलो असेल, 1-1.5 किलो होईल.
1.5 किलो. 1.5 किलो शंकरपाळ्या आहे का नाही?
पैसा ते.
गोड शंकरपाळ्या 1.5 किलो होतील याच्यात.
हा.
हा, तर ब्लॉग कंटिन्यू करा. कसं काय म्हणायचं बघा तुम्ही. इथं दूध घेतलेलं आहे आपण एवढं. इकडे आई मिळते शंकरपाळ्याचं. आज शंकरपाळ्याचाच व्हिडिओ येईल. आज होतील बनवून आहे ना, लगेच बनवायच्यात आता शंकरपाळ्या आपल्याला.
आणि काय आता बनवायचं? ते लगेचच करावं लागतं, भिजून नाही देत त्याला.
काय
हो, कुठे गेलो
असं.
आ
पोहे?
तर हे दूध आता आपण त्या
होय ग,
घ्या ना तुम्ही, देते मी तुम्हाला अजून.
शंकरपाळ्याच्या पिठात आहे भरपूर. किती दूध लागेल याला तरी?
मळण्यावर आहे तसं काय नाही.
मळण्यावर आहे.
हा
हा, तर आता यात दूध टाकून मळून घ्यायचंय.
गुटमळ म्हातारी.
आपण जसं चपातीला कणिक मळतो तसं हे मळून घ्यायचंय, आहे का नाही?
हम्म
अशा पद्धतीने मळून घ्यायचंय. तर असं आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आता आपल्याला ह्याच्या लाटून कापण्या पाडून घ्यायच्यात आहे ना.
हम्म
तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडं असा गोळा आपला तयार आहे शंकरपाळ्याचा. आता हे जे आपण चपातीगत लाटून कापण्या करून घ्यायच्यात आहे का नाही. तर ब्लॉग कंटिन्यू करा शंकरपाळ्याचा. चकलीचा ब्लॉग पण येणार आहे, सगळ्या फराळांचा ब्लॉग येणार आहे, जे फराळाचे पदार्थ आहेत त्याचा टोटली ब्लॉग येणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता शंकरपाळ्याचा ब्लॉग येईल संध्याकाळी, तर ब्लॉग कंटिन्यू करा.
सर रे
इकडं असे शंकरपाळ्या कापून रेडी आहेत, फक्त तळायच्या बाकी आहेत.
करायचं हा.
ब्लॉग कंटिन्यू करा.
नंतर मग काय शिवत झाल्यावर फिटायचं नाही.
तर इथं अशा एवढ्या शंकरपाळ्या आईने रेडी केल्यात, आता फक्त तळायच्यात. आई इथं लाटते आणि इकडं मम्मी लाडू तयार करते. बघितलं का? हा ब्लॉग शंकरपाळ्याचा आहे, पण तरी मी लाडू दाखवतो थोडेफार. हा असा लाडू तयार आहे बेसन पीठचा. आणि शंकरपाळ्या आता आपण कसं तळायचं बघू, खुसखुशीत होतात का बघू.
निमतानी जर बघायला मिळेल म्हणलं खेडीला करता यायचं तर ती तिकडे येते.
इकडे येणार आहेत का? तर हे असं शंकरपाळ्या तळणार आहे आता. ब्लॉग कंटिन्यू करा. इकडं बघितलं मस्त लाडू असे तयार आहेत.
हा माझं थोडं राहिले ना, थोडं केलंय अर्धा किलोचं.
इकडं मम्मी
स्वराज आणि मीच खातो, बाकी नाही कोण खात.
थोडेसेच लाडू केलेत आपण अर्धा किलोचे, कारण आपण जास्त खात नाही, म्हणजे घरात कमी खातात लाडू.
आम्ही दोघंच खातो. आमची लाटती या
तर इकडं असं बेसन पीठ
किलो खातो. हा माझं दोन लाटे राहिल्या.
म्हणून घेतलेले, ह्याच्यात तूप आहे ना, तूप वगैरे आहे, भरपूर तूप लागतं, त्यामुळं चांगले होतात लाडू. बघितला लाडू कसा झालाय.
तिने आल्यावर करू मग
ब्लॉग कंटिन्यू करा. अजून शंकरपाळ्या आपल्याला तळायचे आहेत.
दिवाळी बघा
दिसतंय ते.
तर मित्रांनो इथं आपण बघा कढईत तेल घेतलंय, शंकरपाळ्या आता तळून घ्यायच्यात आता आपल्याला शंकरपाळ्या.
ताट दे तुला काढून देते.
आज एक पदार्थ उद्या एक पदार्थ असे आपण ब्लॉग टाकणार आहे. तर आता
तू खरलं का ना स्वाती, तू खरलं का नाही?
तेल मस्तपैकी आपण तापाय ठेवलेलं आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. आता तळून घ्यायचे. इकडं आई, इकडे शंकरपाळ्या आहेत, इकडं आई आहे, आवरावर चालली इकडे.
सारण राहू दे उद्या करी मी दिवाण बिवाण पुसून घेते.
तर इकडं मम्मी लाडूला काजू लावते, थोडस गार्लिशिंग बघितलं का? फोडला लाडू, हे फोडला लाडू बघितला का मित्रांनो? हा दाबती त्याला, त्याला दाबत असतात काय आता?
खेळती मम्मी खेळती बघा लाडू सगळं.
आता येते का करताय?
खिळती लाडू बरोबर, बघितलं का? आता आता कर, आता कर लाडू, कर लाडू बनव.
बघितलं, असं लाडू रेडीच आपले. थोडे बनवले आता, माझ्या पुरते असतात हे फक्त लाडू, कारण बेसन पीठचे लाडू जास्त कोण खात नाही, मीच खातो, म्हणून एवढंसं माझ्या पुरते असतात. तुम्ही म्हणता एवढंसं काय चिंगूसगत बनवलंय, तसं नाहीये. आपल्याला बुंदीचे लाडू बनवायचे आहेत. हां, बुंदीचे लाडू बनवायचे आहेत. तर बेसन पीठचे लाडू फक्त हे माझ्या पुरते असतात, मी खात नाही बुंदीचे लाडू जास्त. आता आपण शंकरपाळ्याकडे वळू. शंकरपाळ्या इकडं तेल तापतंय, तेल तापतंय, तेल तापल्यावर तळून घेऊ. तर इकडं बघितलं आपण शंकरपाळ्या आता तेलात सोडलेल्या आहेत, मस्त तळतायत. इकडं अशा एवढ्या शंकरपाळ्या आहेत, तळून घ्यायच्यात, खाली पण आहेत अजून. तर खुसखुशीत शंकरपाळ्या अशा तळून घ्यायच्यात. आज शंकरपाळ्याचाच ब्लॉग आणि लाडूचा ब्लॉग झालेला आहे. मस्त अशा ब्राऊन शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तेल बघा कसं उकळतंय. तुमच्या घरी फराळ केला का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
10 वेळा तेच सांग.
नाही, परत सांगितलं पाहिजे. इथं तेवढ्या शंकरपाळ्या आपल्याला अजून तळून घ्यायच्यात. चकली पण आपल्याला करायची अजून. बघितलं कसं कसं शंकरपाळ्या आहेत.
बनू का एकच? हो.
मस्त असा वास येतोय.
सुकलंय हो पार. नाही तर मग ते होऊ दे, मग हे घे.
मस्त वास येतोय.
तर ते पीठ भरून घेतो मी.
क्रिस्पी. आपल्याला खारे पण करायच्यात ना? खारे,
हा, खऱ्या करायचं पण खऱ्या जायच नको लगेच.
खाऱ्या शंकरपाळ्या निवांत करायच्यात.
त्याला बारीक पातळ लाटावं लागते अरे खरे, तेव्हा चांगलं ते.
वा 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 वा, काय वास येतोय.
महाराष्ट्राच्या बाया कशा करायच्या बापरे, इतक्या बारीक खरंच छान.
बघितलं कसं
खर्च अक्षर दिसत अशी पातळ.
किती वेळ तळून घ्यावं लागतं त्याला तरी लाल होतो आहे ना. तुम्हाला जसं लाल पाहिजे असतील तसं तळून घ्यायचं.
तुला पाहिजे ना हे?
आता बघा, आता बस का?
बघा आई,
ओके.
हो का ना?
हा, अगं बाई, ते कशाला घेतली हो की.
मस्त.
हो का?
हे बघ, बास की.
बस की, तुला काही कळत नाही का तेव्हा? उरल्यात का कडरी?
मग झाले.
अशा शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत.
हा, बरोबर बरोबर. अगं बाई, ह्यात ओवा टाकायचा ना.
हम्म.
हो, बघ, त्याच्यात कशाला टाकलं जाळीत?
बघितलं का?
एकदम या जमिनीला टाकायच्या.
तेल नितळतं ना.
हा, त्याला तेल नाही राहत पण शंकरपाळीला.
बघितलं कसे शंकरपाळ्या झालेत. तुपातल्यात एकदम तळल्यात तेलात, पण तुपातल्यात.
हे पाकडून टाक की नुसतं.
इकडे लाडू असे रेडी आहेत, बघितलं का?
मित्रांनो, दिवाळीच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आणि आज दिवाळीचे मी ही दोन पदार्थ बनवलेले आहेत. आपल्याला कशी रेसिपी वाटली ही आपल्याला मला लवकरात लवकर कळवा. मित्रांनो, धन्यवाद.